Shetkari Varta news MH 20. दिनांक 6/8/2025 बुधवार रोजी विद्यार्थ्यांकडून राख्या बनवून घेतल्या. त्या राखीचा स्टॉल लावण्याची वातावरण निर्मिती करून विद्यार्थ्यांना नवे कपडे घालून बहीण भाऊ राखी घेण्यासाठी बाजारात जात आहेत. बहिणीला सांगत आहेत की माझी आवडती राखी घे. या माध्यमातून दुकानदारांकडून राखी खरेदी करणे, पैसे देणे व परत घेणे हे कौशल्य देखील विद्यार्थ्यांकडून करून घेतली. विद्यार्थ्यांनी आनंदाने राखी घेण्यास प्रतिसाद देत. काही विद्यार्थ्यांनी आम्ही विकत घेतलेली राखी आम्ही रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीकडून बांधून घेऊ अशी प्रतिक्रिया दिली.
आमचे सुंदरादेवी अपंग शिष्य प्रसार मंडळ, छत्रपती संभाजीनगर, माननीय श्री साळुंके साहेब, इंगे मॅडम यांच्याकडून आम्ही स्टॉल लावल्याबद्दल सगळ्यांना माझे शिष्य कर्मचारी मित्र यांच्याकडून सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा.
रक्षाबंधन.
रक्षाबंधन निमित्ताने सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा.